मिरज आगारमध्ये बी एस सिक्स नवीन पाच बसेस दाखल. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मिरज आगार ताफ्यामध्ये अद्ययावत बी एस सिक्स नवीन पाच बसेसचे उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, विद्यमान खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. त्यानंतर खासदार विशाल पाटील आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी एस टी बसमधून प्रवास केला. यावेळी माजी महापौर सौ संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म विवेक कांबळे, आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, मोहन वाटवे, बाबासाहेब आळतेकर, ज्योती कांबळे, उमेश हारगे, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे, गायत्री सातपुते आणि प्रियंका हारगे उपस्थित होते. अद्ययावत अशा पाच एस टी बसेस मिरज आगारमध्ये दाखल झाल्या असून प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे. यावेळी एस टी महामंडळाचे श्री सुनील भोकरे साहेब, विभाग नियंत्रक सांगली विभाग, सौ अश्विनी खिरकत मॅडम, आगार व्यवस्थापक वरिष्ठ मिरज आगार श्री प्रवीण कोळी, कार्यशाळा व्यवस्थापक मिरज आगार हे देखील उपस्थित होते. अश्विनी खिरकत मॅडम यांनी देखील दैनिक वृत्तवेगशी बोलताना माहिती दिली.
आज परिवहन मंत्र्यांच्याकडून आपल्याला आपण विनंती केली, ती विनंती मान देऊन तिने आपल्याला नवीन पाच बस ह्या आपल्या डेपोमध्ये रुजू केलेली आहे. आमचं डिमांड आमचं आमचं डिमांड वीस गाड्याचं आहे. दहा ग्रामीणला द्या आणि दहा शहराला द्या. आणि त्याचं विनंती मान्य करून पहिल्या टप्प्यामध्ये आज पाच बस आपल्या इथे रुजू झालेले आहेत. त्याचं आम्ही पूजन केलेलं आहे. आज त्या इथल्या आपल्या एस टी महामंडळाच्या बर्गे साहेबांच्या ह्याच्यावरती आपण ते हँडल केलेले आहे. निश्चितच मी पाच मार्चला मी त्यांना पत्र दिलं होतं की आम्हाला ही बस आपल्याला उपलब्ध करून त्या बस मध्यंतरी कोरोनामध्ये त्या खराब झालेल्या बस आहेत, बऱ्याच रिजेक्ट झाल्या बस आहेत आणि त्या पद्धतीनं ह्या बसेसची उपलब्धता मिळाली. याचबरोबर आज सर्व वैभव म्हणजे आपलं एस टी डेपो आहेत. आपले एस टी डेपो खूप जुने होते, ग्रामीणचा आणि शहराचा आहे. त्यासाठीही आपल्याला शासनानं पैसा उपलब्ध करून दिला आणि शासनानं पैसा उपलब्ध करून दिल्यानंतर आता त्याचं काम प्रगतीपथावर आहे. काही महिन्यामध्येच आपल्याला ग्रामीणचं बस स्टॉप आपल्याला उपलब्ध करायला मिळेल. शहराचा बस स्टॉप पण तो चालू चालू करून आपण तोही उपलब्ध करून देऊ. आणि निश्चितच इथं काही अडचणी असतील तर हे लालपरी ही गरिबांची आहे आणि त्या लालपरीच्या गरिबांच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध असते. पण गाड्या चांगल्या कंडिशन असाव्या, सुखरूप घरी पोचावं, घरून आपल्या शहरात कुठं सुखरूप पोचावं, ह्या दृष्टिकोनातून एस टी महामंडळ काम करत असतं. आणि आमचंही कर्तव्य, लोकप्रतिनिधी म्हणून आमचंही कर्तव्य आहे की तिथं सुखसोयी व्यवस्थित मिळाल्या पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. ह्या दृष्टिकोनातून आज हा बस हँडओव्हर केल्या, त्याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आणि आज ईद मुबारक सगळ्यांना, सण आहे ईद मुबारक सगळ्यांना. काल दसरा गुढीपाडवा झाला, आज ईद मुबारक आहे. सगळ्यांना ईद मुबारकच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाऊ, लोकशाही.
अ, नमस्कार. रापो मिरज आगारामध्ये आज अ, नवीन बी एस सिक्स बांधणीच्या पाच बसेस दाखल झालेल्या आहेत. अ, सदर बसेसचा आज लोकार्पण सोहळा पार पडला. अ, या कार्यक्रमासाठी खासदार अ, विशाल पाटील साहेब, अ, आमदार अ, श्री सुरेश खाडे साहेब अ, आणि विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडे साहेब उपस्थित होते आणि तसेच सर्व प्र- सर्व पक्षीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अ, आगारा अ, कार्यक्रमासाठी अ, विभागाचे विभाग नियंत्रक अ, श्री सुनील भोकरे साहेब हे उपस्थित होते. धन्यवाद.